जसजसा मे महिना जवळ येतोय तसतसं गरमीचं प्रमाण वाढत चाललं आहे. काही राज्यांमध्ये तर पारा 40 अंशाच्याही पलीकडे गेलाय. त्यामुळे घराबाहेर पडणं देखील कठीण झाले. अशा स्थितीत शाळा कॉलेजांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय होत असेल याबाबत कल्पना नाही केलेलीच बरी. पण या वाढत्या गरमीवर शाळेतील मुलांनी भन्नाट जुगाड शोधून काढलाय. त्यांनी चक्क आपल्या वर्गातच स्विमिंग पूल तयार केलाय. होय, वर्गात पाणी भरून पोहणाऱ्या मुलांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लहान मुलांनी गरमीपासून सुटका मिळवण्यासाठी केलेला हा अजब जुगाड पाहून खरंच तुम्ही सुद्धा आपल्या डोक्याला हात लावाल. बरे, जर तुम्हाला सुद्धा आपल्या घरात स्विमिंग पूल तयार करायचा असेल तर ही टेक्निक नक्की तुमच्या कामी येईल. हा स्विमिंग पूल उत्तर प्रदेशमधील कन्नौज येथील प्राथमिक विद्यालय महसौनापूर उमरदा या जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांनी केला आहे. दुपारच्या उन्हामुळे घामाच्या धारा वाहत होत्या अन अशा गरमीत अभ्यास करणं काही शक्य होत नव्हतं. त्यामुळे त्यांनी आपल्या शिक्षकांना वर्गातच स्विमिंग पूल तयार करण्याची कल्पना सांगितली. अन लक्षवेधी बाब म्हणजे विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव शिक्षकांनी सुद्धा मुलांच्या या कल्पनेला होकार देत जुगाड करून वर्गातच स्विमिंग पूल देखील तयार केला. त्यांनी सर्वात आधी खिडक्या बंद केल्या आणि मग दरवाजातून पाणी बाहेर जाऊ नये म्हणून दरवाजा प्लास्टिकनं बंद केला. अन शेवटी या बंद खोलीत खिडकीतून पाणी आत सोडून स्विमिंग पूल तयार केला. या पूलमध्ये मनसोक्त पोहणाऱ्या मुलांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला सुद्धा आपलं बालपण आठवेल. हा video all India radio news या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे.